ओवसा घेऊन सुपा घेऊन आलोय, तुम्हाला जसं मी दाखवलं. आता पूजा करतो, मम्मीच काढेल व्हिडिओ कारण कोण आहे नाही व्हिडिओ काढायला. तर कशी कशी पूजा होते आणि नंतर मम्मी सांगेल की ओवसा काकी की ओवसा काय असतं ते तुम्हाला मी दाखवेन व्हिडिओमध्ये, तर बघत राहा.
माझ्या घरी अवतरली.
तू हे काय लिहितोय?
ही आपल्या मैत्रीची खूण असेल.
चालेल.
झाले मी तुझी राणी.
तर मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलं, रात्री मी दाखवला की साडेतीनपर्यंत तर साडेतीन चारपर्यंत तर आम्ही खेळतच होतो, जागरण चालू होतं. तर झोपलो आम्ही सव्वा पाच साडेपाच साडेपाचला. आणि आता तुम्ही बघू शकता तोंडावरून हालतवरून की किती खराब हालत झाली. तरी पण आम्ही चांगली झोप घेतली, म्हणजे नऊ दहापर्यंत खूप चांगलं झोपलो आहे. तर आता फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली आणि आता नाश्त्यासाठी चाललो आहे. तर मग नाश्ता करू आणि बघू काय प्लॅन होतो, कुठे जायचं ते आज ते तुम्हाला नक्की दाखवते. आणि खरंच इकडे फक्त एकच मला गावाला आवडतं आधीपासूनच की उठल्या उठल्या मॉर्निंग व्ह्यू इतकं भारी वाटतं. घर, बाहेरची झाडं, त्याच्यामध्ये पाऊस पडतो, खूप छान वाटतं, मला खूप आवडतं हे. तर आता जातो आम्ही घरी, म्हणजे आता नाश्ता करू आणि मग बघू कुठला प्लॅन होतोय, कुठे जायचा, तसं मग मी तुम्हाला दाखवते, बघत राहा.
आता काढला आणि लगेच काकांनी फोडून दिला.
<laughs> हे बघा, हे तर संपलं पण.
मी तर एक ऑलरेडी खाल्ला.
हे फक्त बोला अलिबागलाच भेटेल असं.
हा मग <laughs> तर ग्लासात काढून देतो.
मग ते टुरिस्ट येतात ना, ते विचारायला येतात कुठं नारळ पाणी भेटल.
हा ना.
तर मित्रांनो, झालाय माझा ओवसा रेडी, सुपा वगैरे बांधली आहेत आणि आता आम्ही निघतोय पूजा करायला. रेडी पण झालोय लवकरच, तर पूजा करू आणि तुम्हाला दाखवते जेवढे क्लिप्स घेता येईल तेवढे की कशी पूजा असते ते, तर बघत राहा.
तर पोचलोय आता आम्ही पूजेच्या इथे. आता ओवसा घेऊन, सुपा घेऊन आलोय, तुम्हाला जसं मी दाखवलं. आता पूजा करतो, मम्मीच काढेल व्हिडिओ, कारण कोण आहे नाही व्हिडिओ काढायला. तर कशी कशी पूजा होते आणि नंतर मम्मी सांगेल की ओवसा काकी की ओवसा काय असतं ते तुम्हाला मी दाखवेन व्हिडिओमध्ये, तर बघत राहा. तर मित्रांनो, झालाय ओवसा माझा, पूजा झाली आणि आता निघतोय आम्ही घरी जाण्यासाठी. तर खूप मस्त वाटलं अ, इथे गावाला येऊन. मस्त कसे सात आठ दिवस गेले काय कळलंच नाही. गणपती पण भेटले, गौरीसुद्धा अ, माझा प गौरीसुद्धा भेटल्या, माझा पहिला ओवसा झाला, खूप छान वाटतंय. पूजा खूप मस्त झाली, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तर अ, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आता बॅक टू होम जायचं आहे, लगेच निघायचं आहे चेंज करून. तर हां, आणि हळदी
सगळं होतो का?
हा सगळं.
आता माझे
हा.
मस्त जोक मारा रे या हस हस.
Two hours later.
सुपांना हा.
या. नंतर काय देवाच्या इथं का?
देवाच्या इथे
कशी ठेवशील पण आता?
कसं ठेवू मामी?
पुढे घे ना ते, हे काढ ना.
तर मित्रांनो, आता जसं घरी ओवसा घेऊन आली होती मी, घरचं सगळं झालंय, पूजा वगैरे, सूप बीप ठेवलं, नाश्ता पाणी केला आणि आता निघालोय दुसरीकडे, म्हणजे दुसरी जाव आहे कीर्ती, तिच्या घरी बदलापूरला. गाडीतच आहे अजून. पाऊस एवढा पडतोय आज की काय सांगू तुम्हाला. तर तिला पण एक सूप द्यायचं, जसं मी दोन सूप आणली होती तर तिला पण द्यायचंय. तर आता तिच्या घरी जाऊ.
तर आता आम्ही सुपाचा कार्यक्रम तुम्हाला माहितीच असेल, कोकण भागात जरा जास्त ओवसाचा प्रकार असतो.
आणि ओवसा हा,
आणि पूर्ण ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं का सायलीचा पहिला ओवसा कसा सेलिब्रेट केला. आणि खरंच म्हणजे पहिलं वर्ष असतं, पहिल्या वर्षी भरपूर काय काय गोष्टी समजतात, भरपूर काय काय गोष्टी करायला भेटतात आणि नॉलेज फक्त पहिल्या वर्षीच सगळ्यात जास्त वाढतो माणसाचा.
करायला भेटतात. हा, आतापर्यंत फक्त मी बघितलं होतं, तर यांना तर माहित पण नव्हतं.
हा,
मी बघितलं होतं, पण आता हे पहिलं वर्ष होतं की माझा ओवसा होता, त्यामुळे खूप भारी वाटलं.
हिने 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 आतापर्यंत ना मला तू तू बोलले ना, आता तुमच्या समोर फक्त यांना पण माहिती नव्हता. <laughs> म्हणजे बघ ना किती फॉर्मॅलिटी करायची, एवढी फॉर्मॅलिटी.
बरोबर आहे ना, बरोबर. हा, तर यांना पण माहिती नव्हतं.
हा म्हणजे
तर आता आमचे हे आणि मी मिळून चाललोय आम्ही बदलापूरला कीर्तीकडे, दुसऱ्या जावेकडे.
जावकडे दुसऱ्या हा
तर तिला पण देऊ, तिथला पण दाखवते मी कसं कसं पार पडतं ते, तर बघत राहा.
कार्यक्रम. आम्ही पोचलो आहे प्रतीकच्या घरी. आता पुढचा कार्यक्रम बघा, काय नाही जसा अगोदर केला तसाच कार्यक्रम आहे, पण बघा कमेंट करून सांगा.
सेम
आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून तुम्ही सबस्क्राईब करा.
तर सबस्क्राईब करा, खूप खूप लाईक्स करा व्हिडिओ.
कुठे जायचं आता?
देवाचं देवाचं राहू दे मग, मी तुला देते नंतर.
हा
चालेल चालेल चालेल.
अरे एवढा कोण बोलणार नाही, तू अंधेरीवरून आली.
तर मित्रांनो.
मित्रांनो, निघालोय आता आम्ही बदलापूरवरून. अं, कीर्तीला जसं सूप वगैरे दिलं, सगळं झालं, तिथे मस्त जेवलो आणि आता निघालोय घरी. तर अं, तुषार, कसं वाटलं तुला पूर्ण अलिबाग गणपती?
जबरदस्त. पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्या वर्षात जो एक्सपिरियन्स होता लग्नानंतरचा, खरं खूप सुपर्ब एक्सपिरियन्स होता त्याचा.
येस.
म्हणजे अं, एवढं असं काही वाटलं नव्हतं का लग्नानंतर अशा गोष्टी होतील, अशा गोष्टी होतील, पण तिथे गेल्यानंतर जेव्हा एक एक गोष्टी आल्या तर खरंच खूप खूप जबरदस्त.
समजलं. हा, पहिल्यांदा असे गावचे गणपती बघितले तुषारनी.
हा, पहिल्यांदा म्हणजे अलिबाग सारख्या ठिकाणी पहिल्यांदा बघितले.
हा,
अं, गा- गावाला म्हणजे प्रत्येक ठिकाणी मला असं वाटायचं होतं का कोकणात काय असं असतं एवढं का गणपती गणपती तर प्रत्येकाच्या घरात असतो. पण खरं मित्रांनो, जी मजा आहे ना गावाला, ती गावालाच आहे.
ती गावालाच आहे. <laughs>
म्हणजे त्याला तोडच नाही, कारण प्रत्येक जण एकमेकांशी भेटतो, जे लांब लांब राहतात.
आणि सगळ्यांच्या घरात गणपती असतात.
हा, म्हणजे वर्षभरात आपण एकमेकांशी बोलत नाही, पण गावाला आल्यानंतर असं वाटणार पण नाही का हे वर्षानुवर्ष एकमेकांशी बोलले नाही.
हा, बोलले नाही. हा,
एवढे आनंदात सगळे सेलिब्रेट करतात सण. आणि म्हणून ही आपल्या हिंदू धर्माची पण हीच खासियत आहे का, अं, भले परंपरा थोडे विसरले जातील, ओल्ड परंपरा, पण लोक एकत्र येतात आणि भरपूर मजा करतात. हीच खरी आपली परंपरा आहे. तर हा,
तसंच खूप मजा आली गणपती आणि अलिबाग ट्रिप खूप भारी झाली आमची फॅमिली सोबत.
नाही, जबरदस्त झाली आणि खरंच खूप मजा केली आम्ही.
हा,
आणि जे जे अं, गोष्टी लग्नानंतरच्या पहिल्यांदा असतात ते सगळ्या केल्या.
सगळे रीतिरिवाज सगळे झाले.
हा, सगळे केलेले.
<laughs>
आणि हिचा जो शेवटचा आता कुठला जो ओसाचा अं, ओसाचा जो झालेला आहे तो पण मस्त कार्यक्रम झालेला आहे.
हो व्लॉग व्लॉग येस.
तू हे काय लिहितोय? ही आपल्या मैत्रीची खूण असेल. चालेल.
झाले मी तुझी राणी.